नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. कालचा लाईव्ह मी ठेवलेला आहे, अजून प्रायव्हेट केलेला नाही, तर तुम्ही आज उद्या बुकिंग करू शकता त्याच रेटमध्ये. काल कोणाकडे पैसे होते नव्हते, त्यामुळं खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या, ताई राहू दे व्हिडिओ, म्हणून मी व्हिडिओ ठेवलेला आहे. तर भरभरून फिरोजा टॉवर, फिरोजा रक्षासूत्र हे सोडू नका. नवग्रह चौकी ज्याच्या ऑफर तुम्हाला मी परत कधीच देऊ शकणार नाही आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की त्या ज्यांना ज्यांना नाही जमत त्यांच्यासाठीचा हा उपक्रम आहे, तर त्यांनी जरूर त्याचा फायदा घ्या. तर चला आता करूया आपण आज व्हिडिओ. मी आहे घरी, थोडासा कार्यक्रम आहे त्याच्यामुळं घरी आहे मी, म्हणून इथनंच व्हिडिओ करते आणि व्हिडिओ करायलाही मोठा सारा वेळ नाही आहे माझ्याकडं. तर एक गोष्ट सांगते तुम्हाला आणि त्याचा अर्थ काय, म्हणजे त्या गोष्टीतनं तुम्हाला काय मिळालं याच्या सगळ्या भरभरून कमेंट झाल्या पाहिजेत. कालचा व्हिडिओ स्वामींची स्थापना हा व्हिडिओ जरूर सगळ्यांनी बघा, एकमेकांना शेअर करा. काल कोणी नाही, बऱ्याच जणींनी व्हिडिओच पाहिला नाही आहे, तर थंबनेल मी टाकते आज, पण व्हिडिओ सगळ्यांनी बघा. स्वामी मूर्तींना तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करून स्वामी मूर्ती दिलेली आहेत. प्रत्येक स्वामींमध्ये प्राण आणून मग स्वामी मूर्ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळं एवढी सुबक सुंदर पूजा आजपर्यंत कुणी स्वामींची करून तुम्हाला दिली नसेल, एवढी सुंदर पूजा दाजींनी केलेली आहे. तर त्या व्हिडिओला रिस्पॉन्स द्या आणि प्लीज सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा आणि स्वामी मूर्ती, कुंचम जे काही हवं आहे ते बुक करा. चला स्टोरी सांगते तुम्हाला, त्याचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे आणि ज्याचा सगळ्यात छान अर्थ येईल त्याला त्याचा कमेंट मी पिन करेल. का गिफ्ट पाहिजे? गिफ्ट पाहिजे असले तरी ताई उदार आहे, गिफ्ट पण देईल. तर चला गोष्ट सांगते तुम्हाला की काय सांगायची आहे गोष्ट. तर एक होता राजा आणि राजा काय करायचा, काही करत नव्हता. एक होता सगळे डिस्टर्ब करतात घरात. एक होता राजा आणि राजा या रात्री झोपला होता. तर त्याला बरीच सारी कायम स्वप्न पडायची आणि त्याची ती स्वप्न अस्तित्वात यायची, म्हणजे दुश्मन असू दे, कुठल्याही प्रकारची स्वप्न त्याच्या अस्तित्वामध्ये यायची. तर यावेळी त्याला काय स्वप्न पडलं की उद्या आपला मृत्यू आहे, एक सर्प येणार आहे आणि तो आपल्याला दंश करणार आहे आणि तो सर्प राहतो कुठं, काय, कसा येणार आहे, हे सगळं राजाला स्वप्नामध्ये दिसलं. राजानं दिवसभर विचार केला की आपला मृत्यू आहे, आपल्याला आधीच कळलं आहे, तर आपण ह्याच्यातनं वाचायचं कसं, या गोष्टीचा हे त्यांनी जास्तीत जास्त केला विचार केला. पण शेवटी त्याला एकच अस्त्र सापडलं, ते म्हणजे एखाद्याला मान देणं, सन्मान देणं आणि गोडी देणं. ह्याच्यातनं सगळी दुश्मनी संपू शकते किंवा पुढच्याच्या मनातला राग जाऊ शकतो. त्यासाठी गरज असते ती प्रेमाची, आपुलकीची, हे त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी काय केलं की जिथं त्यांना मोठं वडाचं झाड आणि त्यात तो वारूळ होता आणि त्यातनं तो किंग कोबरा येणार होता, त्यांना चावण्यासाठी हे त्यांना स्वप्न पडलेलं होतं. मग त्यांनी त्या झाडापासून संध्याकाळच्या वेळी गुलाबाच्या पाकळ्या, ठिकठिकाणी दूध, ठिकठिकाणी गारवा, त्यांना पाण्याचे फवारे, गुलाबाची फुलं, मस्त चालायला त्यांना कुठं काटा नको काही नको, एवढं जंगलापासनं गुलाबाच्या पाकळ्यांनी राजवाड्यापर्यंत त्यांची यायची रस्ता एकदम छान केला, स्वच्छ केला. ठिकठिकाणी त्यांना दूध प्यायला ठेवलं, ठिकठिकाणी त्यांना गारवा आवडतो म्हणून फवारे ठेवले, असं सगळं त्यांनी केलं आणि रात्री ते झोपी गेले. नेहमीसारखा काल निघाला, म्हणजे किंग कोब्रा निघाला की आता चला आज मृत्यू आहे राजाचा आणि त्याला जाऊन आपल्याला डसायचं आहे. तर बाहेर पडला तर गुलाबाच्या पाकळ्या, तो सुवास ह्यानं तो खूप खुश झाला. त्याच्यावरनं चालताना, गुलाबाच्या पाकळ्यांवरनं चालताना त्यांना खूप मजा वाटू लागले. त्याचबरोबर मध्ये मध्ये त्यांना फुलांची झाडं, फवारे, गोड गोड दूध हे सगळं प्यायला मिळत होतं. त्या सगळ्याचा आनंद घेत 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 संपतच नव्हतं. तसेच करत करत ते अगदी राजवाड्यात पोचले, राजाच्या बिछाण्यापर्यंत. तिथं गेल्यावर मात्र ते बसले तिथं, तर राजा जागेच होते. राजा उठून बसले आणि त्यांनी वंदन केलं की हे सर्पदेवता, तुम्हाला नागदेवता, माझं तुम्हाला वंदन आहे म्हणून. मग त्यावेळी एवढा नागदेवता एवढ्या खुश झाल्या की त्यांनी सांगितलं की आज तुझा काल आला होता, मला तुला डसायचं होतं, आज तुझा मृत्यू होता, पण मी तुला डसणार नाही, का तर तू जे माझ्या स्वागताची तयारी केली की स्वतःच्या मृत्यूच्या सुद्धा स्वागताची तयारी तू एवढी छान केली, त्याच्यावर मी खुश झालो आहे. आणि मी खुश होऊन जो मणी असतो, म्हणतात ना पूर्वी इच्छा पूर्ण करणारा मणी हा नागदेवतेकडे असतो, तर तो मणी राजाला त्यांनी देऊन टाकला की इथून पुढं तुला हा माझा सगळ्यात मोठा इच्छामणी, महादेवाचा आशीर्वाद हा मी तुला देतो, का तर तू शत्रूचं सुद्धा एवढं सुंदर स्वागत केलंस म्हणून. आणि त्यानंतर राजा खुश झाला आणि आपलं आपलं राज्य परत करायला लागला आणि त्या मणीचा वापर त्यानं हा त्याच्या प्रजेसाठी केला आणि खूप काही त्यानं प्रजेसाठी केलं. तर या सगळ्या गोष्टीचा अर्थ काय आहे हे मला सांगा. आज कुठला उपाय घेऊन नाही आले, काही घेऊन नाही आले, कारण खूप गडबड चालले, त्याच्यामुळे नाही जमलं मला. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मात्र जरूर जरूर सांगा. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. 77चा हे घ्यायला विसरू नका. मी परत परत सांगते, 1650 रुपये टॉवरची किंमत आहे आणि रक्षासूत्र 600 रुपयाला आहे. पण ते कालच्या ऑफरमध्ये कितीला आहे हे सारिका लाईफस्टाईलचा जाऊन व्हिडिओ बघा आणि त्या ऑफरप्रमाणे पे करा. व्यवस्थित पे करा. मी जरी ऑनलाईन आज नाही दिसले तरी तिन्ही नंबरपैकी कोणत्याही नंबरवरती तुम्ही पे करू शकता, स्क्रीनशॉट पाठवू शकता. तारीख हलवू नका, हाय करून कोणी नंबरवरती घेऊ नका, म्हणजे पटापट सगळ्यांची कामं होतील.
खूप जणांना राशीची सर्व कालचे जेवढे रक्षासूत्र राखीचे होते ते सगळे संपले आहेत, पण खूप जणांची इच्छा आहे की अजून त्यांना घ्यायचे आहेत. अशी जर तुमची इच्छा असेल तर मला व्हॉट्सअपला किंवा इथं कमेंट करा, म्हणजे मी तुमच्यासाठी आणखीन परत एकदा एक 25-25 प्रेस हे राख्या किंवा रक्षासूत्र हे नक्कीच बनवेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर. त्याचबरोबर कुंचनची किंमत आहे 2500 रुपये, त्याबरोबर तुम्हाला मिळत आहे 16 ते 17 वस्तू एक आणि त्याबरोबर फ्री गिफ्ट तुम्हाला मिळत आहे ते म्हणजे आपली गढवाल साडी. तर ज्यांना ज्यांना कुंचन पोचलेले आहे, ज्यांना ज्यांना गढवाल पोचलेली आहे त्या सगळ्यांच्या कमेंट्स मला हव्या आहेत की ताई कसं वाटलं तुम्हाला की कुंचमवर गढवाल मिळाली आहे, म्हणजे तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करत आहात आणि ती सुद्धा गढवाल साडी नेसून, तर ह्यात तुम्हाला कसं वाटलं, माझं प्रेम तुमच्यापर्यंत पोचलं का, याबद्दल छान छान कमेंट करा. त्याचप्रमाणे ज्यांना नाही परवडते, नाही त्यांची हे, तर त्यांच्यासाठी 5 वस्तू आणि कुंचम असं 1500ला मी ठेवलेलं आहे, तर तेही तुम्ही बुक करू शकता. आणि स्वामी मूर्ती, स्वामी मूर्ती किती सुंदर आहे हे सगळ्यांनीच बघितलं असेल. जे स्वामी भक्त आहेत, ज्यांना मूर्ती हवी आहे त्यांनी सुद्धा मूर्तीचं बुकिंग करून ठेवा. तर चला टाटा बाय बाय, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. टेटस मी टाकणारच आहे, टेटस बघायला विसरू नका, ऑर्डर द्यायला वरच्या नंबरवर विसरू नका. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.